श्री स्वामी समर्थ. अथर्ववेदामध्ये या वल्गा सुक्तांचा उल्लेख आहे. वेदातील प्रत्येक श्लोक हा प्रभावी परि परि परिणामकारक मंत्र आहे. आपले लहान बाळ हे अनेक लोकांनी पाहिले की ते आजारी पडते. एखादा चांगली शरीरयष्टी असलेला पुरुष आजार अचानक आजारी पडतो. एखादा चांगला चाललेला व्यवसाय अचानक बंद पडतो. एखादा श्रीमंत घरात अचानक संकट येऊन होत्याचे नव्हते होऊन जाते. ज्या घरात सर्वजण एकजुटीने राहत असतात पण अचानक त्यांच्यामध्ये वादविवाद सुरू होऊन ते एकमेकांचे शत्रू बनतात. असे का घडते? वैज्ञानिक दृष्टिकोनातून या प्रश्नाचे उत्तर शोधले तर सापडत नाही. यालाच नजर लागणे असे म्हणतात. आपल्या आसपास अशी माणसे असतात की ज्यांना दुसऱ्यांचं चांगलं झा चाललेलं बघवत नाही. यालाच मत्सर, द्वेष, हेवा करणे असेही म्हणतात. अशी माणसं जेव्हा एखादे छान लहान बाळ बघतात तेव्हा त्यांच्या मनात त्या बाळाविषयी मत्सर, द्वेष, हेवा निर्माण होतो. एखादा चांगली शरीरयष्टी असलेला माणूस पाहिला की त्यांना त्यांच्या शरीरयष्टीविषयी हेवा वाटतो. चांगला चाललेला व्यवसाय, श्रीमंत घर, एकजुटीने घरात राहणारी माणसं पाहिली की अशा लोकांना मनात हेवा, मत्सर, द्वेष निर्माण होतो. हे जे हेवा, मत्सर, द्वेष असलेले विचार असलेले विचार इतके शक्तिशाली असतात की त्यामुळे दगडसुद्धा फुटून जातो. दुसऱ्यांचे चांगले चाललेले झालेले ह्यांना बघवत नाही. त्यामुळे अशा लोकांची नजर लागते. नजरबाधा होणे किंवा दुसऱ्यांचे वाईट कसे होईल हे पाहणे यावर सर्वात प्रभावी व परि परि परिणामकारक असे हे वल्गासूक्त हजारो वर्षापूर्वी अथर्ववेदामध्ये ऋषींनी लिहून ठेवले आहे. जर तुम्ही हे सूक्त दर अमावस्येला रात्री बारा वाजता या वल्गा सुक्ताचा एकशे आठ वेळा पाठ म्हणावा. तसेच एका पातेल्या पेल्यामध्ये पाणी घेऊन त्या भांड्यावर हात ठेवून अकरा वेळा हे सूक्त म्हणून ते पाणी नजरबाधा झालेल्या व्यक्तीला प्यायला द्यावे. लवकरच तुम्हाला फरक दिसून येईल. या सुक्ताचा परिणाम हजारो वर्षापूर्वीपासून हिंदू धर्मातील लोकांना दिसून आला आहे. नजरबाधा झाली किंवा कोणी करणी केली की अनेक जण भोंदू लोकांकडे जातात. ही भोंदू माणसे अशा अडचणीमध्ये सापडलेल्या लोकांना खोटी आशा दाखवून हजारो रुपयांना लुबाडतात. शेवटी काहीच होत नाही, पैसे पण जातात. त्यापेक्षा तुम्हाला जर असे वाटत असेल की आपल्यावर कोणीतरी काहीतरी जादू करणी वगैरे केली असेल किंवा नजरबाधा झाली असेल, अशा भोंदू लोकांकडे न जाता या प्रभावी परि परिणामकारक अशा वल्गा सुक्ताने अमावस्याच्या रात्री बारा वाजता एकशे आठ पार पाठ करा. दररोज अकरा वेळा हे सूक्त म्हणावे. एक महिन्यामध्ये काय परिणाम होतो याचा तुम्ही स्वतः अनुभव घ्या. हे सूक्त संस्कृत भाषेत आहे. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.